श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. आणि येत्या बारा ऑगस्टला आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. या दिवशी जप, तपस्या आणि ध्यान करणे खूप चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवाची पूजा विशेष वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाचा शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तर त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळत असते. या दिवशी महादेवांबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना साक्षात महादेव पूर्ण करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला उद्या श्रावणातल्या सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आणि त्याने स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर ती दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. श्रावण महिन्यामध्ये अनेक भक्त तीर्थक्षेत्री जातात, बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतात आणि तीर्थक्षेत्री जाऊन स्नान हे करत असतात. हे स्नान केल्यामुळे आपल्याकडं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्यावर महादेवांची अखंड कृपाही होत असते. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्या आणि त्याने आपल्याला स्नान करायची. ही स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर पहा, जर आपल्या जीवनामध्ये प्रखरातला प्रखर पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल, नकारात्मकता असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये वारंवार आर्थिक समस्या होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात. आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कलह होतात. त्याचबरोबर आपल्या तोंडावर जी लोकं चांगली बोलतात तीच लोकं आपल्या मागे आपलं अहित विचार करत असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. आपली ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे जर दुष्प्रभाव असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं दाव जावं लागतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जर आपण अशा काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला श्रावणातल्या सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि आजचा दिवस दाखवल्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यायचे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आंघोळीला पाणी हे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात पहिली वस्तू जी टाकायची ती म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण स्नान केले तर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतच असते, पण आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्यही प्राप्त होत असतं. त्याचबरोबर दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामुठ आहे तीळ, म्हणून आवर्जून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ हे टाकायचे. तुम्ही काळे किंवा पान पांढरे कोणतेही तीळ टाकू शकतात. तीळ टाकून स्नान केल्यामुळे ज्ञात अज्ञात शत्रूचं जे भी भय असतं त्यापासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर पितृदोष दूर होतो, प्रखरातला प्रखर ग्रहदोष असेल तर तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते म्हणजे बेलपत्र. बेलाचं पान हे महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि बेलाचं पान टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्यावर महादेवांची अखंड कृपाही होत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला शमीचं पत्र भेटलं तर आवर्जून शमीचं पत्रसुद्धा तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ हे प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकल्यानंतर एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायचे. स्नान करताना तुम्हाला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि महिला असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे त्याचबरोबर मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर टक्के यश हे प्राप्त होत असतं. स्नान झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम देवघरामध्ये तुम्हाला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तुम्हाला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवपूजाही करून घ्यायची. जर तुमच्या घरी शिवलिंग असेल तर तुम्ही ही पूजा घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही पूजा करू शकतात. अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, नकारात्मकता, शत्रुबाधा, इडापिडा ही दूर होते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.